नमस्कार, केडीज किचनमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज पुन्हा एकदा पटकन होणारी आणि पौष्टिक अशी सँडविचची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आणि तीही ब्रेडचा वापर न करता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतला आहे एक वाटी रवा, ज्यामध्ये आपल्याला 3 चमचे दही आणि अर्धी वाटी पाणी वापरून त्याला 15 मिनिटांसाठी भिजत ठेवून द्यायचं आहे, म्हणजे तो छान फुलून येईल आणि आपलं सँडविचही फार छान होईल. अतिशय रव्यामुळे पौष्टिक असं हे सँडविच होणार आहे. मैदा अवॉइड होणार आहे खाण्यातून. त्यासाठी मी घरात अवेलेबल असलेल्या भाज्या घेतल्यात. काकडी, टोमॅटो, सिमला मिरची, कांदा, कोथिंबीर, किसलेलं गाजर, हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे. आज कॉर्न नव्हते, त्यामुळे घरात असलेल्या डाळिंबाचे दाणे मी घेतलेले आहेत. तुमच्या घरात जे साहित्य अवेलेबल असेल ते तुम्ही नक्कीच यूज करा. चला तर मग आता सुरुवातीला आपण भाज्या सगळ्या मिक्स करून घेऊया. काकडी घेतली आहे मी, कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, गाजर जे मी किसून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, याच्यामध्ये मुलांच्या आवडीचं मेयोनीज अगदी चमचाभर मी घालणार आहे, त्यामुळे चव अर्थातच फार छान येते आणि मुलं आवडीने खातात. सगळ्यात शेवटी मी डाळिंबाचे दाणे घालून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. चला तर मग आता सँडविच तयार करायला सुरुवात करण्याआधी जो आपण रवा भिजवला होता त्यामध्ये आपल्याला हे जे मी मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं आहे ते घालून त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली आहे, त्यामुळे वरचं जे आवरण होणार आहे सँडविचचं त्याला छान टेस्ट येते. आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपलं रव्याचं बॅटर रेडी झालं आहे. सँडविच मेकर मी गॅसवरती छान गरम करून घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर नक्कीच थोडंसं तूप लावून घ्या आणि त्याच्यावर हे जे आपलं रव्याचं मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते असं पातळसं पसरवून घ्यायचं आहे, फार जाड नाही करायचं आहे. त्याच्यामध्ये भाज्यांचं जे मिश्रण आहे ते पसरवून घ्यायचं आहे त्याच्यावर आणि पुन्हा एकदा वरून जे रव्याचं बॅटर आहे ते पसरवून घ्यायचं आहे. सो दोन्ही बाजूनी ब्रेडऐवजी आपल्या रव्याचं बॅटरचा कव्हर आपल्या सँडविचला तयार झाला आहे. आता सँडविच मेकर बंद करून गॅसवर त्याला छानपैकी दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं आपलं सँडविच रेडी झालं आहे ब्रेड न वापरता, जे मुलांनाही फार जास्त आवडणारं आहे आणि त्यांच्यासाठी खूप जास्त हेल्दी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.